ganpati bappa morya, Mangalmurti Morya, हर हर महादेव. नमस्कार मंडळी, सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी हरतालिकेचं व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं हीच मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावरती विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करत असतात. याच प्रकारे या व्रतामध्ये सौभाग्यमय मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी ही जी पूजा आहे तर ती करत असतात. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी हे जे हरतालिकेचे व्रत आहे तर ते सर्वत्र केले जाणार आहे. सौभाग्याची प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर सुख समृद्धीसाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केलं जातं. या व्रतामध्ये हरतालिकेच्या दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, मुलं नातवंडाची वंशाची वृद्धी होते, कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी मदत होते. या व्रतामध्ये शंभू महादेवांना श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरले होते, सुरू केलं होतं. तर हे व्रत आपण एकदा धरलं की ते आजन्म पाळावं लागतं. हरतालिकेचा उपवास करावा लागतो. हरतालिकेचा उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु कोणती अशी चूक आहे जी तुम्हाला चुकून देखील करायची नाही. शिवाय ज्यांचा उपवास आहे तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी कशाप्रकारे उपवास सोडायचा आहे, नैवेद्य काय दाखवायचा, हरतालिकेच्या पूजेला उत्तर पूजा करत असताना कोणता नैवेद्य दाखवावा, कोणती काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या पवित्र अशा हरतालिकेच्या व्रताची सुरुवात ही देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी केली होती. कुमारिका मुली देखील हे व्रत करू शकतात. सोबतच ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या सर्व विवाहित महिला स्त्रिया, मग विधवा स्त्रिया असतील तरी देखील ते हे व्रत करू शकतात. सर्वांनी हे व्रत पाळायचं आहे. हे व्रत एकदा सुरू केलं की आजन्म पाळावं लागतं. आपण जसं वटसावित्रीचं, मंगळागौरीचं ज्याप्रमाणे व्रत करतो अगदी त्याचप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणजेच तुमच्या घरातील सर्व व्यक्ती मिळून एकाच मूर्तीची पूजा करू शकता. म्हणजे घरामध्ये सासू सुना असतील, जावा जावा असतील अशा किंवा आई असेल, लेक असेल, तर अशा एकापेक्षा जास्त जर महिला असतील तरी देखील त्यांनी एकत्रितपणे ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूजेची मांडणी आहे तर ती एकच करावी आणि सगळ्यांनी मिळून ती पूजा करावी. किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं शिवलिंग तयार केलं जातं. म्हणजे प्रत्येकजण आपापलं वाळूचं शिवलिंग बनवतं आणि त्याची पूजा करतात, आपल्या शिवलिंगाची पूजा करतात. तर अशी तुमच्याकडे प्रथा असेल तर त्याचप्रमाणे तुम्ही ही पूजा जी आहे तर ती करायची आहे.
तुम्ही पूजा करणार आहात तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला या पूजेची मांडणी करायची आहे. जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यायचं. आता पूजेमध्ये खास आपल्याला पत्री लागतात, तर या सर्व पानांच्या ज्या पत्री आहेत, बेलपत्र असतील, फुलं असतील, त्यांची सोय तुम्हाला आधीपासूनच करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्हाला आयत्या वेळेमध्ये धावपळ होणार नाही. तर ज्या पत्री आहेत तर त्या पत्रीमध्ये सोळा प्रकारच्या पत्री वापरल्या जातात, परंतु प्रत्येकाला सोळा प्रकारच्या पत्री जमवणं शक्य नसेल तर त्यातल्या त्यात खास पत्री ज्या आहेत, ज्या महत्त्वाच्या पत्री आहेत आणि आपण सहज उपलब्ध करून घेऊ शकतो, त्या पत्री तुम्ही गोळा करून आणू शकता. जसं की या व्रतामध्ये तुम्ही दुर्वा, बेलपत्र, त्यानंतर आघाडा, आंबा या ज्या झाडाच्या पत्री आहेत तर त्या तुम्ही सहज उपलब्ध करू शकता. तसेच तुम्ही सहज आणू देखील शकता. उरलेल्या ज्या सोळा पत्री आहेत, जी संख्या आहे त्या संख्येमध्ये तुम्ही इतर झाडांच्या किंवा फुलझाडांच्या, फळझाडांच्या पत्री ज्या आहे तर ते घेऊ शकता. जर तुम्हाला काहीच मिळत नसेल तर तुम्हाला चार पत्री मिळाल्या आणि उरलेल्या पत्री तुम्हाला जमवायच्या असतील तर एकाच झाडाच्या म्हणजे आंब्याचीच उरलेली पानं देखील सोळा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जेवढी पाने उरतील तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. एकत्रितपणे सोळा पत्री आपल्याला गोळा करायच्या आहेत. त्या वाहिल्या तरीसुद्धा चालेल. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे, मनातील भाव महत्त्वाचा आहे. काही वस्तू आपल्याला मिळाल्या नाहीत म्हणून निराश न होता आपण मनोभावे जर हे व्रत केलं तर नक्कीच त्याचं शुभफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. त्यासाठी पत्री तुम्हाला काही मिळाल्या नाहीत म्हणून तुम्ही नाराज न होता शेवटी जेवढ्या पत्री मिळाल्या असतील तर त्या पत्री वापरून तुम्ही ही पूजा मनोभावे करू शकता. या पूजेच्या दिवशी आपल्याला खास रंगाची साडी घालावी, कारण की हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण करत असतो. त्यासाठी या दिवशी शिवाय कोणत्याही शुभ दिवशी, कोणत्याही व्रतादिवशी आपण शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात. शिवाय या दिवशी महादेवांना प्रिय असणाऱ्या पांढरा रंग देखील तुम्ही वापरू शकता. तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी वापरू शकता किंवा हलक्या रंगाचे कपडे वापरू शकता. तुम्ही लाल रंगाचे कपडे देखील वापरू शकता. या दिवशी तुम्ही लाल, हिरव्या या सौभाग्याच्या रंगाचे वस्त्र म्हणजे जी काही साडी आहे तर ती नेसून देखील तुम्ही हरतालिकेच्या व्रताची पूजा जी आहे तर ती करू शकता. लाल रंगाची साडी, हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, नारंगी रंगाची साडी यासारख्या शुभ रंगाची साडी तुम्ही पूजेमध्ये परिधान करू शकता. परंतु तुम्हाला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे काठ असलेले, काळ्या रंगाची थोडीशी डिझाईन असलेली साडीमध्ये साडी असेल तर अशी साडी चुकून देखील हरतालिकेच्या दिवशी नेसायची नाही. याशिवाय तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील उद्याच्या दिवशी घालायच्या आहेत. तुम्ही मॅचिंगच्या बांगड्या घातल्या तरी देखील हिरव्या काचेच्या बांगड्या आहेत तर त्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने उद्या जे आपण व्रत करतो तर त्यासाठी सौभाग्यवती स्त्रीने तुम्ही काचेच्या हिरव्या बांगड्या घालाव्यात.
फक्त आपल्याला काळ्या रंगाचे कपडे वर्ज्य करायचे आहेत. कोणत्याही शुभ प्रसंगी आपण काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळा रंग हा वर्ज्य मानला जातो, कोणत्याही व्रतामध्ये परिधान केला जात नाही. त्यासाठी हे दोन नियम देखील तुम्ही अवश्य पाळावेत. त्यानंतर कोणत्याही शुभकार्याच्या दिवशी केस धुतले जातात, तर सर्व महिलांनी व्रतापूर्वी तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहेत. या दिवशी दिवसभर उपवास धरायचा आहे, फलाहार घ्यावा. आपण साबुदाणा खिचडी किंवा भगर यासारखे पदार्थ खाऊ नये. तर या उपवासाच्या दरम्यान गर्भवती स्त्रिया किंवा बाळंतीण स्त्री असेल तर त्यांनी राजगिऱ्याची भाकरी किंवा राजगिऱ्याचा शिरा असे राजगिऱ्याचे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा चालेल. तर या उपवासामध्ये खरं तर हा उपवास निर्जली केला जातो. या उपवासामध्ये काहीच खाल्लं जात नाही, अगदी पाणीसुद्धा पित नाहीत. परंतु प्रत्येकालाच हे शक्य आहे का? बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. तर ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या उपवासाला शक्यतो फलाहार करावा, दूध प्यावं. तर बघा, काही ठिकाणी दूध देखील वर्ज्य मानलं जातं. या व्रतामध्ये दूध देखील पित नाही, तिखट मीठ खात नाहीत, याशिवाय तेल वापरत नाहीत. या व्रतामध्ये भगर म्हणजे ज्याला वरीचं तांदूळ आपण म्हणतो, तर ते वरीचं तांदूळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. मग तुम्ही गोड खिचडी करून खाऊ शकता किंवा गोड साबुदाण्याचे खीर करून खाऊ शकता. असं तुम्ही गोडाचे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा चालेल. जे पार्वती आहे तर ती पार्वती मातेने कंदमुळे खाऊन देखील हे व्रत केलं होतं, त्यामुळे तुम्ही कंदमुळे खाऊ शकता. बटाटे, रताळे अशा फळांचे सेवन तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे किंवा आपल्या तब्येतीला कसं सहन होतं त्याप्रमाणे तुम्ही हे व्रत जे आहे, उपवास जो आहे तर तो करू शकता. फळांचे ज्यूस देखील तुम्ही घेऊ शकता, उपवास करू शकता. ड्रायफ्रूट्स, खजूर खाऊन तुम्ही उपवास करू शकता. सांगितलं या उपवासामध्ये हरतालिकेची पूजा झाल्याशिवाय कोणताही पदार्थ किंवा पाणीसुद्धा वर्ज्य मानलं जातं. त्यासाठी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करावं, आपल्याला चांगलं शुभ रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर उठल्यांदा पहिल्यांदा देवघरातील देवांची पूजा करून त्यानंतर आपल्याला ही पूजा मांडणी आहे तर ती करायची आहे. हा देखील नियम तुम्ही नक्कीच पाळावा, कारण की हरतालिकेचं जी व्रत आहे तर ती पूजा जी आहे तर ती सकाळी लवकर केली जाते. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून पहिल्यांदा ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतरच आपल्याला कोणतंही अन्नग्रहण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही फलाहार वगैरे करू शकता. फक्त पूजा होईपर्यंत आपल्याला काहीसुद्धा खायचं नाही. हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचं शिवलिंग मूर्ती बनवली जाते. तर प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तर पूजा होईपर्यंत तुम्हाला ही मूर्ती जी आहे तर ती हलवायची नाही किंवा मूर्ती वाळूचे असल्यामुळे पूजेचे उपचार आहे तसे ते हळूवारपणे करायचे आहेत. मूर्तीवरती फुलं उडवणे, जेणेकरून मूर्तीची आपण जी काही अभिषेक करतो, जी काही आपण पूजा करतो त्या त्यामुळे त्या मूर्तीमध्ये वाळूची असल्यामुळे ती मोडू शकते, त्यामुळे ही काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही तयार केलेलं शिवलिंग जसंच्या तसं राहावं याची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. जी काही आपण फुले वाहणार आहोत, पाने वाहणार आहोत ती आपल्याला हळुवारपणे वाहायची आहे. त्याशिवाय शिवलिंगावरती अभिषेक करत असताना फुलाने पाणी शिंपडावे किंवा अगदी थोडंसं पाणी घालावं. या सगळ्याचा आपण या सगळ्याची काळजी आपण घेऊन ही जी पूजा आहे तर ती करायची आहे.
आपण जे शिवलिंग बनवलेलं आहे, ज्या मूर्त्या बनवलेल्या आहे तर त्या मूर्त्या थोड्याशासुद्धा भंग पावणार नाहीत याची काळजी घेऊनच आपल्याला ही जी पूजा आहे तर ती हळूवारपणे करायची आहे. तर हा जो उपवास करत असताना दिवसभर तुम्हाला झोपायचं नाही. बऱ्याच ठिकाणी रात्री देखील जागरण नामस्मरण केलं जातं. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसात झोपली तर ते शुभ मानलं जात नाही. फक्त अपवादात्मक गर्भवती स्त्रिया ज्यांना आराम सांगितला आहे किंवा बाळंतीण स्त्रिया अशा स्त्रियांनी दुपारी या दिवशी झोपलं तरीही चालेल, परंतु इतर स्त्रियांनी या दिवशी चुकून देखील दुपारी झोपायचं नाही. उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर करा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नका ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. व्रताच्या दिवशी आपण ही काळजी बाळगावी, म्हणजे कमी बोलावे. शक्यतो या दिवशी मौन पाळलं जातं. शक्य नसेल तर या दिवशी आपण कमी बोलावं, मन शांत ठेवावं, कोणाशीही वादविवाद घालू नयेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी पतीशी भांडण करू नये, अपशब्द वापरू नये. त्यांच्यासाठी आपण हे व्रत करणार आहोत. त्याच व्यक्तीबरोबर भांडण करून देखील आपल्याला या व्रताची फलश्रुती जी आहे तर ती मिळणार नाही. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून समजून किंवा न कळत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी वाईट वागू नये. त्याशिवाय त्यानुसार जर कोणी हरतालिकेचे व्रत पाळल्यास सुरुवात केली असेल तर त्यांनीच हे व्रत मध्येच सोडून देऊ नये, हे देखील शुभ मानलं जात नाही. ज्यांना मासिक धर्म आलेला आहे त्यांनी घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये सूतक आहे अशा व्यक्तीने पूजा करू नये, फक्त उपवास मात्र अवश्य करावा. गर्भवती स्त्रिया देखील उपवास करू शकतात. या दिवशी गर्भवती स्त्रियांनी पूजा केली तरी पण चालेल. बाळंतीण स्त्रियांनी देखील स्वतःची काळजी घेऊन या दिवशी उपवास केला तरी सुद्धा चालेल. हरतालिकेच्या व्रताचा उपवास हा करत असताना आदल्या दिवशी देखील तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसे की तुम्हाला आदल्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. रात्री आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे. सोबत या दिवशी मांसाहार करायचा नाही, तरच तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार आहे. हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतात, परंतु असं नाही की सकाळी उठल्याबरोबर तुम्ही चहा बिस्किट खाल्ले आणि तुमचा उपवास जो आहे तर तो सोडला, हे देखील अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे देखील तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही. हरतालिकेचा उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे, तर लाडक्या गणरायाचं आगमन देखील होतं. त्यामुळे उपवास जो आहे तर तो तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सोडायचा नाही.
काही जण चहा बिस्किट खातात आणि आपला उपवास सोडतात, तर अशी चूक आपल्याला चुकून देखील करायची नाही. उठल्याबरोबर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे, चांगलं स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. जिथे हरतालिकेची पूजा मांडलेली आहे तिथे यायचं आहे. त्या पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दही भाताचा किंवा कानोल्याचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो, तो नैवेद्य अर्पण करूनच या पूजेला तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. हरतालिकेची मांडलेली पूजा जी आहे त्यावरती अक्षदा बाहेरच्या बाजूने आपल्याला टाकायच्या आहेत. आगमन पुनरागमन असं सांगायचं आहे. अगोदर आपल्याला निरांजन देखील लावून घ्यायचं आहे, ते विजूनच द्यायचं नाही. जर तुमचं निरांजन विजलं असेल, मावळलं असेल तर तुम्ही दिवा पुन्हा एकदा लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, आगमन पुनरागमन असं सांगायचं आहे. अगरबत्ती ओवाळायची अशी तुम्हाला उत्तरपूजा करायची आहे. त्यानंतर हरतालिकेची मांडलेली पूजा, त्यावरती वाहिलेली फुले पत्री अगोदर उचलून घ्यायची आहे, एका पेपरमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर जवळच आपण शिवलिंग तयार केलं होतं, ते शिवलिंग तुम्ही एका ताटावरती तयार केलं असेल किंवा त्यावरती तुम्हाला सगळ्यात आधी पाणी टाकायचं आहे. पाटावरती शिवलिंग तयार केलं असेल तर ती वाळू काढून तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जी ही वाळू आहे तर ती आता झाडातील कुंडीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर फुले पत्री तुम्हाला एखाद्या झाडाच्या मध्ये खड्डा करून त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. घराजवळ एखादं झाड नसेल तर कुठेही झाड असेल तर किंवा शेतामध्ये तुम्ही हे सगळं साहित्य आहे तर ते घेऊन जाऊ टाकू शकता. घरातील एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही वाळू टाकली, त्यानंतर त्यावरती हा पाला टाकला, त्यावरती एखादं तुम्ही झाड लावलं तरी देखील अशाने आपण वापरलेल्या वस्तूंचा अपमान होणार नाही. आणि आपण ह्या ह्या जेव्हा पाण्यामध्ये सगळ्या वस्तू टाकतो त्यावेळी पाण्याचं देखील खूप जास्त प्रमाणामध्ये प्रदू प्रदूषण होत असतं. पर्यावरणाची देखील काळजी घेतली जाईल. अशा प्रकारे तुम्ही ज्या पत्री आहेत, वाळू आहे तर ते एखाद्या कुंडीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती थोडीशी माती टाकून त्यानंतर त्यावरती तुम्ही झाड लावू शकता. त्यामुळे आपल्या व्रताचं देखील आपल्याला संपूर्ण फळ मिळणार आहे. कोणत्याही वस्तूचा आपल्याकडून अपमान होणार नाही. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करायची आहे आणि जो नैवेद्य आपण तयार होईल तो नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तो नैवेद्य प्रसादरूपी ग्रहण करून आपल्याला आपला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. काही जण दही भाताचा नैवेद्य दाखवतात तर तेच खाऊन उपवास सोडतात, काही जण कानवल्याचा नैवेद्य दाखवतात तोच खाऊन उपवास सोडतात. काही ठिकाणी काही ठिकाणी गणपती बाप्पासाठी सात्विक असे अन्नपदार्थ बनवले जातात, तयार केले जातात. त्यामध्ये आपण मोदक देखील बनवतो, तर ते खाऊन देखील तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना.